टूर प्लॅन करताना काय काय गोष्टी बघितल्या पाहिजेत, कशा पद्धतीनं प्लॅन केला पाहिजे?
बेसिकली ज्यावेळेला आपण एखादी टूर ठरवतो की आपण, म्हणजे आपलं असतं लोकांचं की आपण यावर्षी ही XYZ tour करूया, तर पहिली सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे त्या ठिकाणी क्लायमेट कसं असेल, कुठला सीझन योग्य आहे.
हं, हं. ओके. हं.
आज तुम्ही उठलात आणि डिसेंबर जानेवारीमध्ये काश्मीरला जाणार म्हणलात तर त्याचा काही उपयोग नाही, म्हणजे तुम्हाला फक्त बर्फ म्हणजे बर्फच मिळेल.
<laughs> हो, हो.
पण तोच सीझन कुठला काश्मीरसाठी योग्य आहे किंवा युरोपला जायचंय तुम्हाला, फार ईस्टला जायचं आहे, भारतात केरळला जायचं आहे.
ओके. हं,
आता तुम्ही जून महिन्यात जर केरळला गेलात तर तुम्हाला पाऊसच मिळणार आहे फक्त.
हं. पाऊसच मिळणार आहे.
तर सगळ्यात महत्वाची गोष्ट की सीझनल म्हणजे चांगला सीझन जे एखादं डेस्टिनेशन बघण्यासाठी कुठला आहे त्याचा एक मेन अभ्यास करणं गरजेचं आहे.
हं, हं. नक्कीच.
त्यानंतर ज्या वेळेला ती टूर आपण बघत असतो किंवा प्लॅन करत असतो त्यावेळेला खूप धावपळ नव्हतं, म्हणजे आम्ही ही टूर करून आलो एवढं सांगायसाठी टूर न करता त्या डेस्टिनेशनला ज्यावेळेला तुम्ही जाता तिथली प्रॉपर आयटिनरी आहे का नाही.
हं, हं, हं,
नाही तर सकाळी उठायचं, धावा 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 करायची आहे, आज सकाळी काय बघितलं संध्याकाळपर्यंत तुमच्या लक्षात नसतं, असंही करून उपयोग नाही.
हं. ओके.
प्रॉपर प्लॅनिंग, एखाद्या डेस्टिनेशनला ज्यावेळी तुम्ही जाता कमी ठिकाणं बघा हवी तर, पण व्यवस्थित ती बघून या.
हं.
त्याचं थोडीशी हिस्टॉरिकल माहिती असते.
ओके.
आता राजस्थानसारख्या ठिकाणी तुम्ही गेलात, हा सगळीकडे काही किल्लेच आहेत असं नाहीये, पण त्या प्रत्येक किल्लेला एक वेगळा इतिहास आहे.
हं. बरोबर.
तर ह्याची थोडीशी माहिती थोडी तुम्ही आधी जर करून घेतली किंवा ऑन टूर ज्यावेळेला तुम्ही जाता त्यावेळेला प्रॉपर गाईड वगैरे जर घेतले तर ते खूप महत्वाचं असतं.
नक्कीच. हं, हं. येस.
अदरवाईज तुम्हाला ते किल्ले कळतच नाहीत किंवा कुठलीही अशी कुठली जी काही वास्तू आहे हे तुम्हाला कळत नाही.
बरोबर.
त्यामुळं व्यवस्थित आयटनरी जी आहे ती सेट केलेली असावी.
हं. ओके.
चांगल्या ठिकाणची जी आपण हॉटेल्स म्हणतो चांगली हॉटेल्स असावीत.
हं.
खूप पण साधी हॉटेल्स घेतली की तिथं सर्व्हिसचा तुम्हाला इश्यू येऊ शकतो.
बरोबर.
एक बेसिक जो कम्फर्ट आपण ज्याला म्हणतो तो आपल्याला मिळाला पाहिजे.
आणि तो टूरचा फील.
कारण हा तो टूरचा फील असतो.
येस.
आणि कसं असतं, आज तुम्ही दिवसभर प्रवास करता, रात्री येऊन हॉटेलवर झोपता, उद्या परत तुम्हाला प्रवास करायचा असतो.
येस. बरोबर.
तर तो रात्रीचा जो प्रवास आहे, ती रात्रीची जी रेस्ट आहे ती तुमची एक 7-8 तासांची छान झोप झाली पाहिजे, जेणेकरून तुम्ही तरच तुम्हाला तो उत्साह राहतो.
हं. नक्कीच.
अगदीच काहीतरी गचाळ हॉटेल असलं की त्या हॉटेलच्या माणसाबरोबर तुमचे भांडणं करण्यात, हे नाही दिलं, ते नाही दिलं, टॉवेल नाही दिला, यात पण तुमचा वेळ जातो. तर ती चांगल्या प्रकारची हॉटेल्स असावीत. फूड हा प्रत्येकाचा चॉईस आहे, कारण आता काही लोकांना इंडियन फूड कुठेही गेलं तरी खायला आवडतं.
येस. येस.
काही लोकांचं असतं की नाही, आम्ही त्या त्या ठिकाणचं लोकल फूड पण ट्राय करायला आम्हाला आवडेल.
आणि माझ्यासारखे असतात, मी व्हेजच खाणार, मला व्हेजच पाहिजे किंवा मला प्युअर व्हेजच पाहिजे.
<laughs> हा, व्हेज गरज असते, पण ते ठीक आहे, ते तुम्ही एक हे ठेवू शकता, त्यात ऑप्शन ठेवू शकता.
<chuckles> हां. हां.
किंवा बऱ्याच लोकांना आपल्या घरून नेलेलंही खायला आवडतं, ऑन टूर जरी असलं तरी that is okay, म्हणजे तुम्ही करू शकता ते काही आहे ते.
ओके.
पण ह्या ज्या बेसिक गोष्टी आहेत, जेव्हा तुम्ही tourplanning म्हणता त्यावेळेला ह्या गोष्टींचा अभ्यास करणं खूप गरजेचं आहे.
हां. हं. या सगळ्या गोष्टींचा विचार नक्कीच करायला पाहिजे.
विचार नक्की करायला पाहिजे.